तुम्हाला देखील असं वाटतंय की सगळं करताय पण पैसा टिकत नाही, परदेशातली नोकरी मिळत नाही, घरात सतत कलह असतो? मग एकदा स्वतःला विचारा की शुक्रवारच्या दिवशी आपण काही चुकतोय का? शुक्रग्रह हा सौंदर्य, पैसा आणि प्रेमाचा कारक आहे आणि शुक्रवारी जर तुम्ही फाटलेले कपडे घातले, मांसाहार केला, भांडणं केली, पैशाचा उधार व्यवसाय केला तर लक्ष्मी नक्कीच नाराज होते आणि आपल्या मनासारख्या गोष्टी कष्ट करूनही घडत नाही. या उलट या दिवशी स्वच्छ राहावं, पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे आणि देवी लक्ष्मीची शृंगाराने पूजा करावी. याशिवाय सगळ्यांशी गोड बोलावं, कोणालाही दुखवू नये आणि मनापासून श्री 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 महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करेल.